नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छ सुंदर हरितनगर संपत बारस्कर मनपाच्या वतीने प्रभाग क्रमांक एक मध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण. ऋतुमानात दिवसेंदिवस बदल होत चालला असून कोणत्याही ऋतूमध्ये ऊन, वारा, पाऊस पडताना दिसत आहे. त्यामुळे पर्यावरणाची हानी होत आहे व मनुष्याच्या जीवनावर विपरीत परिणाम होत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धन ही काळाची गरज आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छ सुंदर हरितनगर करायचे आहे. आता शहरामध्ये रस्ता कॉन्क्रीट करण्याचे काम सुरू आहे. या रस्त्याच्या बाजूला वृक्षारोपण केले जाणार आहे. तरी नागरिकांनी वृक्षारोपणाची लोकचळवळ उभी करावी असे प्रतिपादन माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांनी केले. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने प्रभाग क्रमांक एक मध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भिस्तबाग महाल परिसरामध्ये वृक्षारोपण नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर, आयुक्त यशवंत डांगे, उपायुक्त संतोष टेंगळे, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, शिवाजी चव्हाण, हबब संदीप महाराज खोसे, रंजना उकिरडे, डॉक्टर चंद्रकांत बारस्कर, कारभारी शिंदे, रावसाहेब बारस्कर, संभाजी बारस्कर, किसन कसबे, शुभम बारस्कर, देवीदास बारकर, शशिकांत नजन, नितीन नजन, अशोक साबळे, संपत बारस्कर आदीसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. आयुक्त यशवंत डांगे म्हणाले की वृक्ष लागवड ही पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आवश्यक आहे. झाडे हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन सोडतात, ज्यामुळे हवा शुद्ध होते आणि तापमान कमी होते. तसेच झाडे मातीची धूप रोखतात, पाऊस नियंत्रित करतात आणि पशुपक्षी वन्यजीवांसाठी निवारा उपलब्ध करतात. झाडे आपल्या जीवनाला आवश्यक असलेल्या अनेक गोष्टी पुरवतात आणि पर्यावरणाचे संतुलन राखतात. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त झाडे लावून त्यांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांचे वृक्षारोपण सुरू असलेले कार्य कौतुकास्पद असल्याचे ते म्हणाले. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. सर्वांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो. माझी वसुंधरा अभियानामध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेने भरीव असं काम मागच्या तीन चार वर्षामध्ये आपण केलेलं आहे. विशेषतः सावेडी परिसरामध्ये संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली आपण हजारो वृक्ष या परिसरामध्ये लावलेले आहेत. यावर्षी देखील या परिसरामध्ये कमीत कमी दोन हजार झाडे लावण्याचा आपला मानस आहे. त्याचा आज शुभारंभ या ठिकाणी ऐतिहासिक असणाऱ्या भिस्त महाला परिसरामधून आपण करत आहोत आणि आज काही वृक्षांचं आपण वृक्षारोपण केलेलं आहे. इथून पुढे संपूर्ण पावसाळाभर आपण हे वृक्ष लावणार आहोत. ही जी झाडं आहेत ही मोठी आहेत, दोन वर्ष तीन वर्ष वयाची आहेत, त्यामुळे हे झाडं मरण्याचं प्रमाण निश्चितपणे कमी आहे. याचबरोबर या झाडांचं पुढं भविष्यामध्ये पालनपोषण करण्याची जबाबदारी पालकत्व म्हणून संपत दादा आणि त्यांच्या टीमने घेतली, त्याबद्दलही मी महापालिकेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशीच हे हरित नगर, हरित अहिल्यानगरची आपण मोहीम सातत्याने पुढे नेऊया, यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी मी आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद.
आज भिस्तबाग महाल येथे अहिल्यानगर महानगरपालिका व प्रभागातील नागरिक तसेच या वार्डातील सर्व नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, ज्यांचं वृक्षारोपणाविषयी चांगलं काम आहे असे सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि इथं उपस्थित सर्वच, आज सगळ्यांच्याच उपस्थित प्रामुख्याने आजचा वृक्षारोपणचा कार्यक्रम आपला पार पाडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जागतिक पर्यावरण दिन आहे आणि त्या पर्यावरण दिनचं औचित्य साधून आपण भिस्तबाग महाल येथे वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली या अहिल्यानगर शहरामध्ये प्रभाग क्रमांक एक असेल किंवा अहिल्यानगर शहर असेल, हे स्वच्छ सुंदर हरित हे करण्याचा संकल्प आम्ही आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली सगळेजण करत आहोत. आणि त्या दृष्टीने एक प्रयत्नाचं पाऊल म्हणून आज भिस्तबाग महाल येथून वृक्षारोपणाची सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक एक हा येणाऱ्या काळात स्वच्छ सुंदर हरित हा होण्यासाठी नुसतं आपण बोलून चालणार नाही, तर काम करावं लागेल असं माझं मत आहे. त्या दृष्टिकोनातून माझे सहकारी नगरसेवक असतील डॉक्टर सागरजी बोर्डे, सहकारी नगरसेवक माझे मार्गदर्शक आदरणीय शिवभाऊ चव्हाण आणि या प्रभागातील सर्वच नागरिक हे खंबीरपणे पाठीशी उभा असल्या कारणाने वार्ड स्वच्छ सुंदर हरित करण्याच्या मार्गावर आम्ही आहोत. आणि एक खात्रीशीर सांगतो की या येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये नगर शहरातील प्रभाग क्रमांक ही वेगळी ओळख निर्माण होऊन स्वच्छ सुंदर हरितमधला हरित जो आहे त्याचा उपक्रम आम्ही आज राबवायला सुरुवात केलेली आहे. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की प्रभाग क्रमांक एक मधील जेवढे ओपन स्पेस असतील ते ओपन स्पेस, जेवढे डी पी रस्ते असतील ते डी पी रस्ते, किंवा ज्या इंटरनल कॉलनीत इंटरनल रोड आहे ज्यांना वाटलं की लय मोठे झाडं लावू शकत नाही तर त्यांना आपण आंब्याचं वृक्ष झाडं आपण देत असतो. तर ही संकल्पना गेल्या अनेक वर्षांपासून आपण प्रभागात राबवतोय. पण आज पुन्हा नव्याने एक सांगू इच्छितो की मागन त्याला झाड, मागन त्या रोडला, मागन त्या ओपन स्पेसला फक्त तुम्ही सांगा की आम्हाला या ठिकाणी झाड लावा, त्याचं वृक्षारोपण पासून त्याचं संवर्धन पर्यंतची जबाबदारी नागरिक म्हणून तुम्ही आणि आम्ही उचलून हा प्रभाग हे शहर स्वच्छ सुंदर हरित करण्याचा संकल्प पुढे बाळगून आपण पुढे गेलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. त्याच्यामुळे मी याद्वारे आपल्या नगरकरांशी किंवा आमच्या प्रभागाच्या नागरिकांशी विनंती करतो की आम्ही तर हरितनगर करण्यासाठी आमची मानसिकता, इच्छा सगळ्या प्रबळ आहेत.
पण तुम्ही सुद्धा एक म्हणजे एक पाऊल पुढे येऊन जर आमच्यासोबत काम केलं तर शंभर टक्के येणाऱ्या काळात हे नगर शहर स्वच्छ सुंदर हरित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचे आपण जे नगर शहरातील सगळे रस्ते विकास कामं जर पाहिलं तर फक्त आता याला जर झाडं वृक्षारोपण जर आलं तर नगर सुद्धा एक चांगलं सिटी म्हणून या राज्यात नव्हे तर देशात नाव करेल असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.